नमस्कार. आजचा दिनविशेष. घटना, जन्म, मृत्यू. दिनांक 21 मे. महत्त्वाच्या घटना. 21 मे 1881 वॉशिंग्टन येथे अमेरिकन रेड क्रॉसची स्थापना झाली. 21 मे 1904 पॅरिसमध्ये Federation International de Football Association म्हणजेच फिफाची स्थापना झाली. 21 मे 1927 चार्ल्स लिंडबर्ग यांनी एकट्याने जगातील पहिले न थांबता अटलांटिक महासागर पार करणारे उड्डाणपूल केले. 21 मे 1932 अमेलिया इयरहर्ट या अटलांटिक महासागर एकट्याने पार करणाऱ्या पहिल्या महिला ठरल्या. 21 मे 1991 पंतप्रधान राजीव गांधी यांचे श्री पेराबंदूर येथे आत्मघातकी पथकाने हत्या केली. 21 मे 1992 चीनने 1000 किलोटन क्षमतेच्या अणुबॉम्बची यशस्वी चाचणी केली. हा जगातील सर्वात शक्तिशाली अणुबॉम्ब आहे. 21 मे 1994 43व्या आंतरराष्ट्रीय सौंदर्य स्पर्धेत मिस इंडिया सुष्मिता सेनने मिस युनिव्हर्स हा किताब पटकावला. हा किताब मिळवणारी ती पहिलीच भारतीय आहे. 21 मे 1996 सांगली जिल्ह्यातील माधवराव पाटील हे ब्रिटनमधील इलिंग शहराचे महापौर झाले. 21 मेचे महत्त्वाचे जन्म. 21 मे 1916 अमेरिकन कादंबरीकार हेरॉल्ड रॉबिन्स यांचा जन्म, तर त्यांचा मृत्यू 14 ऑक्टोबर 1997. 21 मे 1923 स्विस गणितज्ञ आर्मांड बोरेल यांचा जन्म, तर त्यांचा मृत्यू 11 ऑगस्ट 2003. 21 मे 1928 कला समीक्षक व लेखक ज्ञानेश्वर नाडकर्णी यांचा जन्म, तर त्यांचा मृत्यू 23 डिसेंबर 2010. 21 मे 1931 हिंदी कवी, लेखक व उपहासकार शरद जोशी यांचा जन्म, तर त्यांचा मृत्यू 5 सप्टेंबर 1991. 21 मे 1956 अभिनेता रवींद्र मंकणी यांचा जन्म. 21 मे 1958 भारतीय American fashion designer Naeem Khan यांचा जन्म. 21 मे 1960 दक्षिण भारतीय अभिनेता मोहनलाल यांचा जन्म. 21 मेचे महत्त्वाचे मृत्यू.
21 मे 1471 इंग्लंडचा राजा हेनरी सहावा यांचे निधन. तर त्यांचा जन्म 6 डिसेंबर 1421. 21 मे 1686 वातावरणात मूलभूत सिद्धांत मांडणारे जर्मन पदार्थ वैज्ञानिक ॲटो व्हॅन गॅरिक यांचे निधन. तर त्यांचा जन्म 30 नोव्हेंबर 1602. 21 मे 1979 स्वातंत्र्य वीरांगना जानकीदेवी बजाज यांचे निधन. तर त्यांचा जन्म 10 जानेवारी 1893. 21 मे 1991 भारताचे माजी पंतप्रधान राजीव गांधी यांची हत्या. तर त्यांचा जन्म 20 ऑगस्ट 1944. 21 मे 1998 इंटकचे सोलापुरातील नेते आबासाहेब बाबुराव किल्लेदार यांचे निधन. तर 21 मे 2000 हर्बलाईफ कंपनीचे स्थापक मार्क आर ह्युजेस यांचे निधन. तर त्यांचा जन्म 1 जानेवारी 1956. धन्यवाद. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. जर तुम्ही यूट्यूबला व्हिडिओ पाहत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.